नमस्कार, आपण मांजर या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. मांजर. मांजर हा माझा आवडता प्राणी आहे. मांजर हा पाळीव प्राणी आहे. आमच्या घरात एक मांजर आहे. तिचे अंग करड्या रंगाचे आहे. तिला लांब मिशा आहेत. तिचे डोळे मण्यांसारखे चमकतात. ती खूप सुंदर दिसते. तिचे अंग मऊ व गुबगुबीत आहे. तिच्या अंगावरून हात फिरवायला मला खूप आवडते. आमची मांजर अत्यंत चपळ आहे. ती खांबावर, छपरावर झरझर चढते. ती झाडावरही चढते. मांजर शाकाहारी व मांसाहारी असते. उंदराला तर ती चटकन पकडते. तिला उंदीर खूपच आवडतात. ती उंदरापासून घरातील अन्नधान्याचे रक्षण करते. मांजराला दूध खूप आवडते. आमच्या मांजराला आम्ही दूध देतो. दुधात भिजवलेली पोळी तिला आवडते. मात्र सर्वात जास्त तिला मासे खूप आवडतात. मी तिला बागेत खेळायला नेतो. मांजर वाघासारखी दिमाखात चालते. वाघासारखी दिसते. गुण व शरीर वाघासारखे असल्यामुळे तिला वाघाची मावशी म्हणतात. मांजर खूप लोकप्रिय प्राणी आहे. ती आमच्या घरातील एक सदस्य आहे. अशी ही प्रेमळ मांजर मला खूप आवडते.